dubai dubai हा विषयच असा आहे की अनेकांच्या भुवया त्यामुळे उंचावतात. त्यामुळे माझ्यासारखा मराठी पत्रकार दुबईला गेला आहे समजल्यावर अनेकांनी खोचक कमेंट्स केल्या, त्यात नवल काही नव्हतं. खूप मजेशीर कमेंट्स होत्या त्या. कोणी लिहिलं होतं आता सुनता करूनच या किंवा सुनता केला की काय, तर कोण म्हणत होतं भाजपकडून इन्सेंटिव्ह मिळाला वाटतं. कॉर्पोरेट कल्चरचं ज्ञान असणाऱ्या महाभागाची कमेंट असणार बरं काय, कारण नोकरी करणाऱ्यांना महिना अखेरीस पगार मिळतो आणि टार्गेट अचीव्ह झालं की इन्सेंटिव्ह मिळतात. मला प्रश्न पडला की त्या महाभागाला असं का वाटलं की मला भाजपकडून इन्सेंटिव्ह मिळाला असेल, कारण आजवर भाजपनं आम्हाला कधी पगारच दिलेला नाही, त्यामुळे इन्सेंटिव्हचा प्रश्नच येत नाही. प्रामाणिकपणे सांगू का, हे सतत सतत ऐकून ना आता असं वाटू लागले की भाजपनं, शिंदेच्या शिवसेनेनं खरंच काहीतरी रक्कम द्यायला हवी आम्हाला. कारण एका साध्याशा भाड्याच्या फ्लॅटमध्ये हे टेबल, खुर्ची, दोन लाईट्स लावून वर पंखा, या अशा परिस्थितीत आम्ही व्हिडिओज करत असतो. मनात येतं साला स्वतःचा अगदी भाड्याचा का असेल ना, एक चांगला sound proof A C studio असेल तर काय बिघडलं. एखादा एडिटर असावा आपल्याकडे जो व्हिडिओ एडिट करेल, एखादा सहाय्यक असावा जो विषय किंवा व्हिडिओसाठी मुद्दे काढून देईल. इथं सगळा एक खांबी तंबू आहे. मीच कॅमेरा फोकस सेट करतो, रेकॉर्डिंग चालू करतो, मग या खुर्चीत येऊन बसतो, बारा पंधरा मिनटं बोलतो, मग पुढचे सोपस्कार, कॉपी पेस्ट, एडिट, मग तो व्हिडिओ अपलोड करणं, त्यासाठी छानसा थंबनेल बनवणं, जे शीर्षकांनी फोटोज वगैरे पाहताना ते थंबनेल. आता मी स्वतः कमर्शियल आर्टिस्ट आहे, मला एडिटिंगचं नॉलेज आहे, बेसिक साऊंड इंजिनिअरिंगही केलेलं आहे मी. त्यामुळे मागच्या अडीच वर्षापासून हा एक खांबी तंबू जो आहे ना तो हाकतोय मी. तर भाऊंचे व्हिडिओज कसे साधे असतात, त्यात कुठलंही तांत्रिक जोडकाम केलेलं नसतं. आमचे मित्र अनय जोगळेकर तर थेट लाईव्ह करतात, फक्त मी आणि सुशील कुलकर्णी. तर आमच्या व्हिडिओत मागचं बॅकग्राऊंडमध्ये विषयानुरूप येणाऱ्या इमेजेस किंवा व्हिडिओ क्लिप्स असा सगळा तामझाम असतो. आमच्या मित्रांना म्हणजे सुशील कुलकर्णींना सपोर्ट असवर येणाऱ्या पैशांमधून संभाजीनगरात अत्याधुनिक स्टुडिओ उभारता आला. प्रेक्षकांनी त्यांच्यावर त्या अर्थानं भरभरून आणि चांगलंच प्रेम केले. पण नाही म्हणायला मलाही सपोर्टसवर काही रक्कम आली होती, जवळपास सहा ते सात लाख रुपये. पण मी ती नाशिकच्या त्या आदिवासी पाड्यावर सोलार स्ट्रीट लाईट लावण्यासाठी आणि तिथं अद्ययावत अशी अभ्यासिका बनवण्यावर खर्च केली. तर मला माझी प्रायोरिटी कधीच समजली नाही याचं एक एक जिवंत उदाहरण आहे. त्यात मी रेग्युलर व्हिडिओजही बनवत नाही, म्हणजे दररोजचे तीन चार व्हिडिओ असा माझा रतीब नसतो. मी कधी चार चार दिवस गायब असतो, काय करणार. त्यामुळे यूट्यूबकडून येणारं मानधनही तुटपुंज असतं.
पण मी सतत सांगत आलो आहे की हा माझा पोटापाण्याचा व्यवसाय नाही. मी हे चॅनेल सुरू करण्याआधी जे उद्योग करत होतो ते आजही करतो. नवशक्तीची पुरवणी संपादकाची नोकरी केली, पण मी आजही कमर्शियल डिझायनिंगची कामं करतो. काही मासिकं आहेत, साप्ताहिक आहेत, अधेमध्ये शॉर्ट फिल्म्स बनवणं असो की कुणाला सोशल मीडियाचा सपोर्ट हवा आहे त्यात मी हजर असतो. त्या व्यतिरिक्त माझा आजवरचा राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातला अनुभव वापरून मी अनेक कॉर्पोरेट कंपन्यांना वेगवेगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. आता यातून जे उत्पन्न येतं त्यावर माझं घर चालतं. आता यातून जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी सलग तुमच्यासमोर असतो, वेगवेगळे विषय घेऊन, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांच्या मुलाखती घेऊन. त्यात हिंदुत्व हा माझा श्वास आहे, त्यासाठी कसाही कुठूनही वेळ काढतोच काढतो आणि माझ्याने जे शक्य होईल ते करत असतो. आता या विषयात मी काय करतो ते आत्ताच उघड करणार नाही. तसं काय ते गुपितही नाही, एकदम गुपित नाही आहे. अनेकांना माहितीही असेल मी काय करतो, कारण त्यांच्याशी या कामासंदर्भात भेटीगाठी होत असतात माझ्या. मी कोण आहे, कसा आहे हे माझ्या आकार परिवाराला नेहमीच मी अपडेट करत आलेलो आहे. त्यामुळे मी मध्येच आठवडाभर dubai ला गेलो होतो आणि मग तिथे काय केलं हेही तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. कसं आहे की मी घरोघरी पेपर टाकून शिकलो, पुढे उपजत असलेली कला कामाला आली, साईनबोर्ड बॅनर्स रंगवत कॉलेज केलं. आवाज चांगला होता म्हणून डान्स बारमध्ये रात्री गाणी गायली. आयुष्यात स्ट्रगल करतच मोठा झालो. मोठा झालो म्हणजे वयाची पन्नाशी गाठली, पण स्ट्रगल हा काही अद्याप संपलेला नाही. लॉकडाऊनमध्ये बेरोजगार असताना बायकोचे दागिने विकून घराचे हप्ते भरले. आता यात नवीन काहीही नाही आहे मित्र, तुमच्यातल्या की अनेकांची हीच कहाणी असेल. माझी नोकरी गेलेली आणि कामधंदा बंद. त्या भरातल्या कोविडमध्ये बायको आधी घराबाहेर पडली कारण तिचं ऑफिस सुरू झालं होतं आणि आम्ही घरातच होतो. तिच्या अर्ध्या पगारावर दोन तीन महिने घर चालवलं होतं. सुदैवानं कोविड सरला आणि पुढे सगळं सुरळीत झालं. आज आपण एकमेकांना थेट भेटतोय तरी. आता आमचे जे ट्रोलर मित्र आहेत ना, ते त्या ट्रोलर मित्रांना मला सांगावंसं वाटतंय, मी एक राजकीय विचारधारा फॉलो करतो आणि तुम्ही दुसरी विचारधारा. म्हणजे मी राईट विंगर आहे तर तुम्ही लेफ्टिस्ट असाल, काँग्रेसी विचाराचे असाल किंवा अजून कुठल्या तरी. म्हणजे तुम्ही माझे किंवा मी तुमचा शत्रू तर नाही आहे ना. राजकीय विचारांवर, मतभेदांवर जरूर बोला, पण dubai ला गेला मग सुनता केली का, हे काय? अरे सुनता झालेल्या धर्मांधांना माझ्या इतकं कोणी अंगावर घेत नसेल आणि मी सुनता केली का विचारता. आमदाराचा पी ए होतो मी दहा वर्ष. सगळा मतदारसंघ म्हणजे कुरण होतं एक प्रकारचं. माझ्यासमोर पायात पॅरागॉनची चप्पल स्लीपर घालून येणारा शाखाप्रमुख पुढच्या चार वर्षात स्कॉर्पिओ घेऊन फिरू लागला. साधा गटप्रमुख गोरेगावात दोन दोन फ्लॅट्स घेऊ लागला. आता नगरसेवक आणि खुद्द आमदारांनी किती कमवले असतील हे विचारूच नका. पण त्या चिखलात राहूनही अंगावर साधा शिंतोडा उडवून घेतला नाही कधी. शाळा कॉलेजच्या ॲडमिशनला आमदारांची चिठ्ठी मिळवून देणारे काही कार्यकर्ते सामान्य पालकांकडून तेव्हा पाच पाच हजार रुपये घ्यायचे त्या काळी. ते मला माहीत नव्हतं असं नाही, पण पोराबाळांच्या शिक्षणासाठी टाचा झिजवणाऱ्या पालकांकडून साधा चाही घ्यायचा नाही माझं तत्व होतं.
ॲडमिशन झालं की ते पेढे घेऊन यायचे ऑफिसला. माझ्यासाठी एक वेगळा बॉक्स असायचा, पण तोही मी त्यांना तिथेच वाटून टाकण्याच्या सूचना द्यायचो, इथेच वाटून टाका. एवढ्या सचोटीनं वागलोय म्हणून आजवर आयुष्यात मोठमोठ्या संकटात तो वरचा जो आहे ना तो सहज तारून घेऊन जातो मला. तीच माझी कमाई. तर भाजपा मला काय विकत घेणार? आता मी जे काय बोलतो ते भाजपा आणि शिवसेनेच्या फेवरमध्ये असतं, त्यांच्या पथ्यावर पडतं, त्यांचा फायदा होतो. पण त्याचं बेनिफिट हे तुमच्या प्रचंड प्रतिसादातून लाखो व्ह्यूजच्या माध्यमातून आम्हाला मिळतंच की, अगदीच फुकट जात नाही आमचा पक्षपात. पण मग मी दुबईला कशाला गेलो होतो हा प्रश्न अनेकांच्या मनात आलाच होता. तर मित्रो, आकार डीजी नाईनच्या saturday club या विशेष कार्यक्रमातून आपण जो प्रयत्न करत आहोत की मराठी तरुणांना उद्योग व्यवसायाकडे वळवायचं आहे. एकाच वेळेस मी मल्टीटास्किंग करतो म्हणून माझं घर चालतं, मला माझ्या स्टाईलने जगता येतं, मला माझे ब्रँड्स वापरता येतात. मग ही धडपड सगळ्या मराठा समाजानं, माझ्या सगळ्या मराठी बांधवांना अंगीकारली तर त्यांनाही हे यश मिळणारच आहे. त्यात dubai म्हणजे अशा धडपडणाऱ्या लोकांसाठी एक सुवर्ण संधी आहे. या शहरात अपॉर्च्युनिटीज हात जोडून उभ्या आहेत तुमच्यासमोर, आपल्याला त्या ग्रॅप करता आल्या पाहिजेत फक्त. इथं अनेक मराठी माणसं वर्षानुवर्ष स्थायिक आहेत, नोकऱ्या करतायत, व्यवसाय करतायत. आपल्या रुपयाच्या वीस पट अधिक मूल्य असणाऱ्या दिराममध्ये ते कमवतात. बावीस रुपये दिराम आहे तिकडे. दुबईतला मराठी माणूस किंवा मराठी उद्योजक म्हटलं की सगळ्यांना पहिलं कोण आठवत असेल तर ते मसाला किंग धनंजय दातार, जे एकोणीसशे पंच्याहत्तरपासून दुबईत आपलं साम्राज्य स्थापून आहेत. पण धनंजय दातारांपलीकडेही दुबईतला मराठी उद्योजक आहे आणि तो बराच मोठा आहे. कारण मी जेव्हा गेलो दुबईत तेव्हा अनेकांनी कमेंट्स करून मला कळवलं होतं की तुम्ही दातारांची मुलाखत घ्या. कशाला दातारांची मुलाखत घ्यायची? आपल्या मुंबईतून दुबईला गेलेले सुधीर बने, चिरंतन जोशी आहेत तिकडे. आपल्या कोकणातून खेडच्या भरणा नाक्यावरचं छोटंसं चहा नाश्त्याचं हॉटेल तिकडे घेऊन गेलेले आणि दुबईमधले आता सध्याचे मोठे हॉटेलियर बनलेले पाटणे कुटुंबीय आहेत तिकडे. तिथं परक्या मुलखात मराठी माणसाला अडचण आली तर धावून येणारे आपले घाटावरचे दबंग असे सुशीलदादा मोजरही आहेत. या सगळ्यांबद्दल मी ऐकून होतो, म्हटलं चला यांच्या मुलाखती घेऊ. महत्त्वाचं म्हणजे दुबईत नोकरी किंवा व्यवसाय करण्यासाठी ज्या सरकारी परवानग्या, बिझनेस विजा, कंपनी रजिस्ट्रेशन या सगळ्या गोष्टी मंत्रालयीन प्रशासकीय काम असतं ते सोपं करून देणारी आपली एक कॉर्पोरेट सर्व्हिसेस कंपनी, आपली होय आकार परिवाराची आपली स्वतःची चाळीस टक्के भागीदारीतली एक कंपनी दुबईत स्थापन करून आलो आहे. शिवकालीन मराठी माणूस अटकेपार झेंडे काढून आला होता की आजचा मराठी तरुण लाईटच्या पोल्सवर झेंडे चढ चढून झेंडे लावतो किंवा कुठल्याशा दादाभाईच्या प्रचाराचे फ्लेक्स लावत हिंडत असतो. खरं सांगू, यातला कुठलाही दादाभाई तुमच्या पडत्या काळात तुमच्या मदतीला येणार नाही, येत नाही. आपलं जग आपलं आपणच सावरायचं असतं, घडवायचं असतं. कोविडमध्ये विकलेले बायकोचे दागिने परत देण्यासाठी थोडे थोडे करून काही पैसे जमवले होते. त्या जमवलेल्या पैशांमधून मी ही कंपनी उभी केली.
कोणी स्पॉन्सर नाही आहे. यातून मला एकट्याला नफा कमवायचा नाही आहे, तर माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक धडपड्या तरुणाला त्याच्या कुवतीनुसार मोठं व्हायची संधी उपलब्ध करून द्यायची आहे मला. ही कंपनी नेमकी काय आहे? माझा यातला साठ टक्के पार्टनर जो आहे मोहित नाईक, वय वर्ष बत्तीस, जो मूळचा पुण्यातला आहे, धडपड्या तरुण आहे, त्याचा रोल काय आहे? तुम्ही या कंपनीच्या माध्यमातून काय करू शकता? ही कंपनी तुम्हाला कशी मदत करू शकते? यावरचे सविस्तर व्हिडिओ मी यापुढच्या दर दिवशी एक एक एपिसोड असं करत टाकत जाणार आहे. या दुबईतले किस्से कहाण्या आहेत, मराठी माणसांच्या यशस्वीतेच्या गाथा सांगणाऱ्या मुलाखती आहेत, तुम्ही त्या पहा आणि मग ठरवा. आपल्याला फक्त राजकारणच करायचं आहे की आपलं आयुष्य, आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्यावर अवलंबून जे आपलं कुटुंब आहे त्यांचं जगणं सुखकर करायचं. Choice is yours. काय ना मित्रांनो, यूट्यूबवर मी येतच राहणार, राजकारण, समाजकारण, धर्मकारण यावर बोलतच राहणार. आता त्यातून शिंदेंना फायदा होतोय की फडणवीसांना, हे ना मी कधी पाहिलंय ना आमच्या बोलण्याकडे भाजप किंवा शिंदेंनी लक्ष दिलं. ते म्हणतात ना, तुम्ही बोलताय बोला, आम्ही थोडीच सांगितलं होतं आमच्या बाजूने बोला. मग आपण का उगाच त्या कराळे मास्तरांसारखं त्यांच्या दारात जायचं की बाबांनो मी तुमच्या बाजूने व्हिडिओ करतो बरं का, साडे साडे तेराशे व्हिडिओ केलेत की राव मी आजपर्यंत, चौदा कोटी व्ह्यूज आहेत माझे, चार लाख पंच्याहत्तर हजार म्हणजे पावणे पाच लाख सबस्क्रायबर आहेत, लोक ऐकतात माझं, विश्वास ठेवतात, मग द्या मला चिरमिरी. काय गरज आहे, काय गरज आहे भाऊ, हे मिंदे व्हायची गरज काय? आणि समजा यांनी दोन पाच लाख दिले आपल्याला मागितल्यावर, तर यांच्या विरोधात बोलायची सोयच उरणार नाही आपल्याला. हे चुकले की मी झोडतो आधेमध्ये, तुम्ही बघत असाल, सतत काय यांची लाल करत बसत नाही आपण, नाही का? मग कशाला मिंदे व्हायचं कोणाचं? आपलं आपण कष्टानं कमवायचं, आपली अक्कल हुशारी कामाला लावायची आणि जगायचं टेचात एकदा. हा माझा फंडा आहे. तुमचा फंडा काय हे तुमचं तुम्ही ठरवा. पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. आणि ट्रोलर्स मित्रांना नम्र विनंती, खरंच काही काम नसेल खरंच काही काम नसेल तुमच्याकडं तर या माझ्याकडे, आपण मिळून काहीतरी मोठं करू. पण उगाच कुणाचे पाय ओढण्यासाठी फालतू प्रश्न विचारू नका. दुबईला जाऊन सुनता केली का, भाजपनं इन्सेंटिव्ह दिला का, कोणी स्पॉन्सर केली ट्रीप. पुन्हा एकदा सांगतो, पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. saturday clubच्या या एपिसोडमध्ये तुर्तास मी इथंच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.